दीपिका जाधव ही एका मध्यमवर्गीय कुटुंबातली सून होती. तिच्या घरी तिची सासू, सासरे, मुलगा, दीर, जाव असे एकत्र कुटुंब होते. ती तिच्या या कुटुंबात खूप खुश होती. तिला जेव्हा माहेरची आठवण यायची तेव्हा तिला खूप वाईट वाटायचं. दीपिकासोबत माहेरचं कोणीच बोलत नव्हतं. दीपिकाच्या माहेरी तिचे आई वडील, तिचा भाऊ, वहिनी आणि त्यांचा एक मुलगा असे राहत होते. तिला एक भाऊ आणि ती एवढेच जण होते आणि दीपिका ही तिच्या भावापेक्षा मोठी होती. एक दिवस दीपिका अशीच बसली होती तेव्हा तिला तिच्या लहानपणीचे दिवस आठवत होते. पूर्ण दिवस ती त्या तिच्या आजी बाबांबरोबर असायची. आम्ही दोघे देखील शांत स्वभावाचे आणि आईने दाखवलेला खोटा राग यामुळे संपूर्ण घर भरल्यासारखे वाटायचे. आणि माझे आई वडील गप्प राहून माझे वडील गप्प राहूनसुद्धा एकमेकांना असे कसे समजून घेत होते. आम्ही जर कधी एखादी गोष्ट मागितली आणि ती वस्तू आणण्यासाठी वडिलांकडे पैसे नसायचे तेव्हा ते आईकडे असह्य नजरेने पाहायचे आणि आई आम्हाला न रागावता तिच्या बोलण्यात गुंतवून गोष्ट फिरवायची. वडील एका किराणा मालाच्या दुकानात काम करत होते आणि त्यांचे दुकान घरापासून पंचवीस एक किलोमीटर असायचं. तरी ते सायकलने प्रवास करत होते, कारण ते बसचे किंवा जीपचे पैसे वाचवू शकतील आणि परत येताना आपल्या मुलांसाठी खाण्याचे सामान आणू शकतील. कधी मिठाई तर कधी वडापाव घेऊन ते आपल्या मुलांना खुश करायचे. माझा छोटा भाऊ दिगंबर आणि मी शाळेत जात होतो. आई वडिलांना सगळ्या अपेक्षा दिगंबरकडूनच होत्या, त्यामुळे ते सगळ्या त्याच्या इच्छा पूर्ण करायच्या. त्याला महागडे क्लास आणि येण्याजाण्यासाठी पैसे मिळत होते आणि दिगंबरने सुद्धा आईबाबांच्या इच्छेचे पालन केले. दहावी, बारावी आणि इंजिनिअरिंगमध्ये टॉप आला. ही गोष्ट वेगळी होती की जसजसा तो पुढे जात राहिला तसतसे आईचे दागिने कमी होत गेले. आई आता कानात, गळ्यात आणि हातात खोटे दागिने घालू लागली. फक्त नाकातली नथ सोन्याची राहिली होती. आता भावाचा जणू काही या गोष्टींशी संबंधच नव्हता. पण जेव्हा मी आईला विचारले की तुझे दागिने कुठे गेले, तेव्हा आई ह खोटे हसू चेहऱ्यावर ठेवून सांगायची की ते खूप जड वाटत होते म्हणून मी ते काढून लॉकरमध्ये ठेवले, सुरक्षित ठेवले आहेत. आणि मग ती हसून म्हणायची, अरे मलाही फॅशन करण्याचा अधिकार आहे. मलाही त्यावेळेस आईचे म्हणणे पटायचे. दिगंबर आता ऑस्ट्रेलियामध्ये एका कंपनीत काम करू लागला. त्या दिवशी आई वडील आणि घरातील सगळेजण खुश होते. बाबांनी आनंदाने सगळ्यांना पेढे वाटले. आज बाबांच्या चेहऱ्यावर एकही चिंता दिसत नव्हती. त्यांना त्यांच्या चेहऱ्यावर एक निवांत हास्य होते, जणू आता त्यांच्या खांद्यावर असलेली जबाबदारी भरपूर प्रमाणात कमी होईल.
दिगंबरसाठी नवीन कपडे, बूट आणि इतर आवश्यक वस्तूंच्या खर्चासाठी वडिलांनी पैसे दिले आणि दिगंबरला तिकीट काढून दिले. आता आई बाबांनी चांगल्या दिवसांची स्वप्ने रंगवायला सुरुवात केली होती. दीपिका जेव्हा रात्री पाणी प्यायला गेली तेव्हा तिने आई बाबांचे बोलणे ऐकले आणि तिचे डोळे भरून आले. बाबा आईला म्हणत होते की दिगंबरने पैसे पाठवल्यावर एक वॉशिंग मशीन घेईन. तुझे आता वय झाले आहे, कंबरही सारखी दुखत असते, तरीही तू खाली जमिनीवर बसून कपडे धुतेस. त्यावर आई बाबांना म्हणाली, अहो नाही, माझं ऐका थोडं. सर्वप्रथम आपण बाहेरच्या लोकांकडून घेतलेले कर्ज फेडू, मग तुमच्या डोळ्यांची तपासणी करून चष्मा बनवून घेऊ. मला माहीत आहे की तुमची दृष्टी खूपच कमकुवत होत चाललेली आहे. दीपिका पाणी न पिताच परत आली. जेव्हा दिगंबरला पहिला पगार मिळाला तेव्हा त्याने वडिलांच्या खात्यावर दहा हजार रुपये पाठवले, कारण त्याला आपल्या ऑफिसमधल्या लोकांना पार्टी द्यायची होती. शिवाय आता त्याच्या ऑफिसनुसार ते आधी त्याला लॅब ब्रँडेड कपडे आणि लॅपटॉप घ्यायचा होता आणि त्याला आता दुसरा चांगला फ्लॅट घ्यायचा होता. शेवटी तो एका मोठ्या कंपनीत मॅनेजरच्या पोस्टवर होता. माझ्या आईवडिलांना माझं लग्न देखील करायचं होतं, त्यामुळे त्यांना माझ्या लग्नाची काळजी होती. त्यांनी त्यांच्या समस्यांचे निवारण दिगंबरला सांगितले होते, पण तसे झाले नाही. पाच सहा हजार पाठवायचा आणि त्याच्या समस्या सांगून तो घराच्या जबाबदाऱ्या टाळायचा. दिगंबरला त्याच्या कंपनीत त्याच्यासोबत काम करणारी मुलगी आवडली आणि त्याला तिच्यासोबत लग्न करायचं होतं. त्यांनी एकमेकांसोबत लग्न करण्याचा निर्णय घेतला आणि त्या मुलीच्या इकडच्यांना देखील काही प्रॉब्लेम नव्हता, कारण दिगंबर हुशार आणि समजूतदार जावई मिळाला होता. त्यांनी लग्न ऑस्ट्रेलियात केले. दीपिकाने घरातील सर्व सदस्यांसाठी ऑस्ट्रेलियाची तिकीट आणि सगळ्यांना चांगले लग्नासाठी कपडे घेतले होते आणि त्या मुलीचे वडील आम्हाला भेटले, पण आम्ही त्यांच्या मागेच राहिलो. आईला खूप आनंद झाला होता. आपला मुलगा दिगंबर याचे लग्न होताना पाहून वडिलांना खूप आनंद झाला. लग्न चांगलं पार पडलं. दिगंबर आणि रेश्मा बिझनेस करण्यासाठी दुबईला निघून गेले होते, पण आता तोही परतला नाही. मग मी बाबांच्या खांद्यावर हात ठेवला आणि त्यांना सांगत होती की काळजी करू नका, मी आहे ना. आता मी एका कंपनीत काम करू लागले आहे. आमच्या घरची परिस्थिती पाहून वडिलांनी आईकडे आपली नाराजी व्यक्त केली आणि प्रत्येक वेळेप्रमाणे आईने सांभाळून घेतले. वडिलांची नोकरी गेल्यानंतर त्याच कंपनीत मी मॅनेजर म्हणून लागले. मग माझं एका लग्न एका माझ्याच कंपनीतील अमितसोबत झालं आणि अमितला आता त्याच्या स्वतःच्या मेहनतीमुळे प्रमोशन मिळालं. माझ्या लग्नाला दिगंबरला आणि रेश्माला येता आलं नाही, कारण ती आई होणार होती. आई तिच्या सुनेचे रेश्माचे पाय आपल्या घराला कधी लागतील हा विचार करत होती. त्याची वाट पाहता पाहता ती देवाघरी निघून गेली. अचानक एके दिवशी आई आम्हाला सर्वांना सोडून या जगातून निघून गेली. तेव्हा दिगंबर आणि रेश्मा पहिल्यांदाच घरी आली.
वीस दिवसानंतर वडिलांनी दीपिकाला बोलावले आणि बेटा दीपिका, तुझे सामान घेऊन जा असे मला सा बाबा बोलले आणि मी बाबांकडून चाव्या घेतल्या. दुसऱ्या दिवशी सगळ्यांना जायचं होतं. कपडे पॅक करत असताना माझ्या लक्षात आलं की बाबांनी मला चावी दिली होती. तेव्हा मी आईच्या खोलीत जाऊन लॉकर उघडू लागली. तेव्हा रेश्मा तिथे येऊन पोहोचली आणि ती अतिशय कडक आवाजात म्हणाली की वा, आईला सोड जाऊन चार दिवस झाले नाहीत तेच तुम्ही लॉकर उघडायला सुरुवात केलीत. कुठे काही तुमच्या हाताला लागते का म्हणून? मी तुम्हाला सासूबाईंचे सर्व दागिने घेऊ देणार नाही. सगळ्यांना समान वाटा मिळेल, समजलं का तुम्हाला? रेश्माचे असे शब्द ऐकून दीपिका शांत उभी राहिली आणि म्हणाली की नाही रेश्मा, तुझा काहीतरी गैरसमज होतोय. हे दागिने माझे आहेत. मी माझ्या आईला सुरक्षित ठेवण्यासाठी दिले होते. तेव्हा रेश्मा मोठ्याने ओरडली आणि म्हणाली की निर्लज्जपणाची हद्द असते. तू चोरी कर पकडली गेली तरी खोटं बोलायला सुरुवात केली. एक तर चोरी केली आणि वर उद्धटपणा दाखवत आहात. मला शिकवू नका. तुमच्यासारख्या छोट्या लोकांच्या विचारसरणीबद्दल मला सर्व काही माहीत आहे. रेश्माच्या जोरात ओरडण्याचा आवाज ऐकून सर्वजण खोलीत आले. अहो बा बघा, तुमची लाडकी बहीण कशी वडिलांशी गोड बोलून सासूबाईंचे सगळे दागिने काढून घेत जात आहे. तेव्हा वडील मध्येच म्हणाले की नाही, तिथेच तिचेच आहेत ते. जेव्हा ती पुण्याला गेली होती ना तेव्हा तिनेच आईला सांभाळून ठेवण्यासाठी दिले होते आणि तुझ्या सासूबाईंकडे काहीच दागिने नव्हते. फक्त एक सोन्याची नथ होती जी मी काढून ती तुला दिली. अहो बाबा, मला माहीत आहे तुम्हीसुद्धा यांचीच बाजू घ्याल. थोडाफार आम्हालाही मिळेल ना? तुमच्या दोघांचंही मिलीभगत झा बघत आहे. तेव तेव्हा दीपिका जोरात ओरडली आणि म्हणाली की बस रेश्मा, मी आणखी आता काहीच ऐकून घेणार नाही. तुम्ही आता तुमचे लिमिट क्रॉस करत आहात. हा सगळा प्रकार पाहून आता दिगंबर ओरडण्याची सुरुवात करतो. दीपिका, तुला कुणाशी कसं बोलावं कसं वागावं काहीच कळत नाही का? चोरी करताना पकडली गेलीस तरी खोटं बोलून स्वतःलाच वाचवत आहेस. आता हे सर्व माझ्या सहनशक्तीच्या पलीकडे आहे. मी पण ऐकून घ्यायला लहान मुलगी नाही. दीपिका तिच्या माहेरी तिच्या घरात उभी होती. तिच्यासोबत तिचा नवरा व तिचा लहान मुलगा देखील होता. तिचा आपल्या नवऱ्यासमोर झा आणि मुलांसमोर झालेला अपमान पाहून तिचा राग अनावर झाला. ती दिगंबरला म्हणाली, तू तर मध्ये काही बोल न बोललेलेच चांगले. आई तुझ्या शिक्षणासाठी एक एक पैसा खर्च करत राहिली आणि बाबाही कर्जबाजारी झाले आणि तू इतका स्वार्थी झालास की तुला फक्त तुझा स्वतःचा आनंद दिसू लागला आहे. तुला कधीच आई वडिलांचे दुःख दिसले नाही आणि त्यांना बा बघूनही त्यांच्याकडे पाठ फिरवली. मला लाज वाटते तुझ्यासारख्या भावाची. आमच्यासाठी काही केलं नसते तरी चालेल, पण तुला जन्म दिला त्यांच्यासाठी तरी केले असतेस. देव सर्व काही पाहतो हे विसरू नको.
त्याच्या काठीचा आवाज होत नाही. तुलाही एक मुलगा आहे हे विसरू नकोस. देव न करो की दीपिका पुढे काही बोलायच्या आत दीपिकाच्या गालावर दिगंबरने जोरात कानाखाली वाजवली आणि तो दुसरीही मारणार होता तितक्यात अमितनं दिगंबरचा हात धरला. बस झाले, खूप सहन केले. आता मी माझ्या बायकोबद्दल आणखी एकही शब्द ऐकून घेणार नाही आणि तर मी विसरून जाईल की तुम्ही माझ्या बहिणीचा भाऊ आहात. असं बोलताच दिगंबरने अमि दिगंबरने अमित म्हणजे दीपिकाचा नवरा याचे कॉलर पकडली. दीपिकाला तिच्या पतीचा अपमान सहन झाला नाही. तिने दिगंबरला जोरात ढकलले. बाबा सर्व काही पाहत होते पण हे पूर्णपणे गप्प होते. त्यांचे हे रूप पाहून मी थक्कच झाले होते. दीपिकाने रागातच लॉकर बंद केले आणि चावी बाबांच्या पायाजवळ फेकली आणि जोरात ओरडली की मला काहीच नको आहे. तुम्ही सगळं वाटून घ्या. आजपासून मी सगळे नातेसंबंध तोडत आहे. आजच्या नंतर मी इथे परत कधीच येणार नाही. आजपासून माहेर माझे माहेरचे घर माझ्यासाठी संपले. असे बोलून मी ती आपल्या पती आणि मुलांसह आपल्या सासरच्या घरी निघून गेली. वडिलांनी तिला थांबवण्याचा खूप प्रयत्न केला पण ती थांबली नाही. त्या गोष्टीला आता दहा बारा वर्षे झाली होती. त्यानंतर वडिलांनी दीपिकाशी बोलण्याचा खूप प्रयत्न केला पण दीपिका त्यांच्याशी कधीच बोललीच नाही. कारण तिला स्वतःचा आणि तिच्या नवरा अमितचा झालेला अपमान आठवतो आणि तिचे मन रागाने भरून जाते. त्यांच्या शेजारच्या काकूंचा दीपकला दीपिकाला फोन आला आणि त्यांनी सांगितले की तुझ्या वडिलांची तब्येत जरा खराब आहे. हे ऐकून दीपिका खूप वर्षांनी तिच्या माहेरी जाणार होती. ती पुण्याहून घरी यायला खूप वेळ लागायचा. मुलांच्या शरीर परीक्षा नसल्याने ते तिथं येऊ शकत नव्हती. दीपिका, फालतू गोष्टींच्या भानगडीत पडू नकोस असे सांगून अमित घरी परतला. ती सकाळपर्यंत काशीच्या स्टेशनवर पोचली होती. म्हणजेच याचा अर्थ ती रात्रभर झोपली नव्हती. काही तासांनी ती अयोध्येला पोहोचली. घरी गेल्यावर ती लगेचच वडिलांच्या खोलीत गेली. बाबा खूप अशक्त दिसत आहात. खोल गेलेले डोळे आणि म्हातारं शरीर, चेहऱ्यावर दुःख, कपाळावर काळजीची रेषा. दीपिकाने जाऊन त्यांना मिठी मारली आणि अनेक वेळा त्यांची माफी मागितली. नेहमीप्रमाणेच त्यांनी शुभमच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवला. तेवढ्यात शेजारच्या काकू पाणी घेऊन आल्या आणि म्हणाल्या, दीपिका, हे घे पाणी. आणि बाबा तुमची आठवण काढत होते काकू, म्हणून तर मी त्यांना भेटायला आले, असं दीपिका काकूंना म्हणाली आणि तिच्या ओठांवर खोटे हसू फुलवले. पण आज तिचे मन अश्रूंनी भरलेले होते. बाबा तिला पाहून समजले होते. त्यांनी दीपिकाचा हात आपल्या हातामध्ये पकडला आणि म्हणाले, दीपिका, मला माफ कर. तेव्हा मी बोलायला पाहिजे होतं. त्यावर दीपिका वडिलांना म्हणाली, बाबा, जाऊ दे तो विषय.
तेव्हा तिचे बाबा तिला म्हणतात, जा आणि आराम कर, रात्रभर प्रवास करून तू खूप दमली असशील. ती उठून बाथरूममध्ये जाते तेव्हा तिला एक मुलगा दिसला. तो वडिलांच्या डोक्याला तेल लावून देत होता. दीपिकाला थोडं विचित्र वाटलं की हा कोण आहे जो मुलगा सेवा करत आहे, पण तिने त्याच्याकडे दुर्लक्ष केले. जेव्हा दीपिका बाथरूममधून बाहेर आली तेव्हा अचानक ती पडणारच होती. तेव्हा या मुलाने तिला पकडले, तिला सांभाळले आणि आत्या असे म्हणाला. दीपिकाला त्याचा तोंडून आत्या हे शब्द ऐकून छान वाटले आणि विचित्रही. जेवणासाठी जेवण तयार झाले होते. सगळे मंडळी जेवणासाठी जमली होती. त्यांच्या बाबांची काळजी घ्यायला कोणी नव्हतं. त्यामुळे शेजारच्या काकू त्यांना स्वयंपाक वगैरे करून देत होत्या आणि त्या बाबांची काळजी करून देखील घेत होत्या. तेवढ्यात काकूने आवाज दिला, मयूर तू पण ये आणि जेवण करून घे. मयूर आला आणि त्याचं जेवण घेऊन तो बाबांच्या बेडरूममध्ये निघून गेला. तेव्हा दीपिका काकूंकडे टक लावून पाहत होती. तेव्हा काकू बोलल्या, होय, हा दिगंबर आणि रेश्माचा मुलगा आहे. तो खूप हुशार आणि समजूतदार देखील आहे. दिगंबर आणि रेश्मा यांना देखील तुला भेटण्यासाठी यायचं होतं, पण त्यांना तुझी खूप आठवण, खूप भीती वाटत होती आणि ते तुझ्याशी नजरसुद्धा मिळवू शकले नसते. आणि हो, त्यांना त्यांची चूक एक समजली आहे आणि ही गोष्ट त्यांना तेव्हाच लक्षात आली होती की ज्यावेळेस तुम्ही रागाने इथून निघून गेला आहात तेव्हा बाबा तुम त्यांना खूप बोलले आणि रागावले सुद्धा. पण तुम्ही इतक्या रागात होतात की तुमच्यासमोर जाऊन तुमचा साम सामना करण्याची, तुमच्यासोबत बोलण्याची कुणाची हिंमत नव्हती. बाबांनी तुमच्याशी बोलण्याचा खूप प्रयत्न केला. म्हणूनच जेव्हा मयूरला तुमच्यासोबत बोलायचं होतं तेव्हाही त्यांनी स्वतः बद्दल बद्दलची सत्य सांगितले नाही. त्याला भीती वाटत होते की त्याच्या आईवडिलांच्या चुकीमुळे तुम्ही त्याच्यावर रागवणार. दीपिकाने जेव्हा वडिलांच्या खोलीकडे नजर टाकली तेव्हा मयूर दादाच्या मागे उभा राहून सर्व ऐकत होता आणि त्याचे डोळे पुसत होता. दीपिकाचे मन भरून आले होते. त्याला जवळ बोलावले. तो लगेच दीपिकाच्या पाया पडला आणि पडक्या स्वरात म्हणाला, मला माहीत नव्हते की माझे इतके सुंदर कुटुंब आहे. लहानपणापासूनच माझ्या आईवडिलांनी मला हॉस्टेलमध्ये पाठवले होते. आजी गेल्यानंतर त्यांनाही कुटुंबाचे महत्त्व कळालं. मम्मी पप्पांचा दुर्लक दुर्बलता व्यवसाय लॉसमध्ये होता. दुबईतला व्यवसाय लॉसमध्ये होता. मम्मी आणि पप्पांनी मला इथे पाठवले. इथे आल्यानंतर मला कळालं की मी इतक्या प्रेमळ कुटुंबातील मुलगा आहे. मम्मी पप्पा आपली चूक मान्य करतात. त्यांना तुमची खूप आठवण येते. आत्या, एका चुकीची शिक्षा तू आम्हाला आयुष्यभर देणार आहेस का? मम्मी पप्पांना सोडा, पण माझा काय दोष आहे? त्याचे असे प्रेमळ शब्द ऐकून तिच्या डोळ्यांतून अश्रू वाहू लागले. दीपिकाने त्याला घट्ट मिठी मारली आणि त्यांना पाहून दीपिका तिच्या खोलीत जाऊ लागली. तेव्हा दिगंबरने तिचा हात पकडला आणि तो दीपिकाला म्हणाला की ताई, मला माफ करणार नाही का?
ती तिथे काहीच बोलू शकली नाही. ती त्याच्याकडे बघत राहिली. तेव्हाच रेश्मासुद्धा तिच्या पाया पडली आणि म्हणाली, ताई मला माफ करा, माझ्याकडून खूप मोठी चूक झाली. मी तुमचा अपमान केला आहे. मी मनापासून तुमची माफी मागत आहे. दीपिकाने तिला पायावरून उचलून मिठी मारली आणि म्हणाली, काही हरकत नाही, चूक ही प्रत्येकाकडूनच होते. चुका एका चुकीमुळे रक्ताची नाती कधीच तुटत नाहीत आणि आता ही जबाबदारी माझ्या लाडक्या भाच्याने उचलली आहे. मयूरने लगेच येऊन आपल्या आत्याला मिठी मारली आणि मला thank you आत्या असं बोलला. पप्पांनी रेश्माला काहीतरी इशारा केला. रेश्मा आत गेली आणि चावी घेऊन बाबांना दिली. दिगंबरने लॉकरमधून दागिने आणून माझ्या हातात दिले आणि हात जोडून उभा राहिला. रेश्मा म्हणाली की ताई, मला या दागिन्याबद्दल काहीच माहीत नव्हतं. तुम्ही माझा पती अमितचा अपमान केला होता, त्यामुळे त्याचा राग होता. बाबांच्या डोळ्यात एक आशा होती की शेवटच्या क्षणी कुटुंबाला एकत्र बघायचे होते. ते तिच्याकडे आशेने आणि उदास नजरेने बघत होते. दीपिकाने सुद्धा त्यांचा मान ठेवला आणि दिगंबरला मिठी मारली. त्याच रात्री वडिलांनी या जगातून निरोप घेतला आणि ते आम्हाला सोडून निघून गेले. दीपिकाने आणि तिच्या फोनकडून तिच्या फोनवरून सर्व प्रकार सांगितला. अमित त्याच्या अंत्यसंस्कारांना पोहोचला. दिगंबर आणि रेश्माने अमितची माफी मागितली आणि तो पुण्याला परतला आणि ती काही दिवसांनी तिच्या घरी गेली. जाण्या अगोदर दिगंबराने रेश्माने पुन्हा दीपिकाची माफी मागितली आणि तिला मिठी मारली आणि म्हणाला, मी आता वडिलांच्या जागी आहे. तुला कधी काही गरज लागली तर बिनधास्त मला फोन कर. आणि दीपिकाने मान हलवली आणि ती तिथून निघून गेली. नाते जुळले होते, पण कुठेतरी एक पोकळी निर्माण झाली होती. आजही दीपिकाच्या मनाला त्या पोकळीचा स्पर्श जाणवतो. भाऊ आणि वहिनींना त्यांची चूक कळली होती. बस फक्त दीपिकाच्या मनात एकदा एकदा तयार झाली होती, पण कालांतराने कदाचित तीही विरघळून जाईल. मित्रांनो, नाते हे कच्च्या धाग्यासारखे असतात. एकदा तो तुटला की पुन्हा एकत्र येऊन जुळवण्यासाठी एकत्र एकच गाठ द्यावी लागते. त्यामुळे विचार न करता रागाच्या भरात कोणावर रागवू नये. मग नात्यात कितीही कडवटपणा जरी आला तरी नातेसंबंधात तुम्ही त्याला एक सं नक्की संधी दिलीच पाहिजे. आता असे मला वाटते की जर मी त्या दिवशी एवढी का रागवलीच नसते तर ही वेळ आलीच नसती आणि माझे वडील देखील देवाघरी निघून गेलेच नसते. धन्यवाद.